नमस्कार मित्रांनो, मी आहे Pravin Rathod. तुम्ही पाहता आमचा YouTube channel Tech Marathi expert. आजच्या वेळेमध्ये आपण हळद बाजारभाव महाराष्ट्रामधील बघणार आहोत. आता सध्या भावामध्ये या ठिकाणी जोरदार वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये तीन बाजार समिती, हिंगोली बाजार समिती, वसमत बाजार समिती आणि सांगली बाजार समिती. ही वसमत बाजार समिती जी आहे हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठा हळदीचा बाजारपेठ आहे आणि यामध्ये रिअल भाव चालू आहे या ठिकाणी 22,050 रुपये प्रति क्विंटल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया प्रत्येक जिल्ह्यांचा किती बाजारभाव चालू आहे. हिंगोलीमध्ये बघितलं तर या ठिकाणी आवक आलेली होती 2805 क्विंटल. कमीत कमी भाव होता 15,000 रुपये, सर्वसाधारण भाव होता 16,250 रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता 17,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुसरी बाजार समिती आहे सांगली. सांगली बाजार समितीमध्ये 8608 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता 15,000 रुपये, सर्वसाधारण भाव होता 18,525 रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता 22,050 रुपये प्रति क्विंटल. आता शेवटची बाजार समिती आहे ही सर्वात मोठी महाराष्ट्रामधील बाजार समिती मानली जाते आणि ही आहे हिंगोली जिल्ह्यातील वसमत या ठिकाणी. तर या ठिकाणी बघितलं तर 1402 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी दर होता 13,500 रुपये आणि सर्वसाधारण दर होता या ठिकाणी 16,252 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव होता या ठिकाणी जे आहेत 19,000 रुपये प्रति क्विंटल. तर अशा प्रकारे बघितलं तर सांगलीमध्ये 22,050 रुपये प्रति क्विंटल सध्या हळद चालू आहे आणि इतर ठिकाणी सुद्धा 17 ते 18,000 रुपये किंवा 19,000 रुपयापर्यंत बाजारभाव चालू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. तुमच्याकडे सध्या बाजारभाव कशा प्रकारे चालू आहेत नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे समय. जय हिंद, जय महाराष्ट्र.